काय ग, मला वाटलं आज आजी पण दळण करती, पण तू तर इथंच बसली या. हम्म
लावली बळाच्यानं.
माचीस आईंचं चाललंय दळण करायचं झालं वय.
हम्म.
एवढं खराब बारक बारक
निघत का नाही.
दळण. आप्पा जर आलं तर दळायला द्यायसाठी दळण चालले. आणि आता वाजले पाच वाजले असतील हे कराय.
हा मग
आणि ऊन कसलं आहे, कडकडून ऊन लागतंय. या पाच वाजल्यात. गुरांना काय टाकायचं अजून एक बार खाया का झालं?
पाला गावल काय
पाला गवल की वैसा टाका.
मग तो बाटूक मग उद्या बागायच नाही तर बाटूक टाकायचं
बर बर बाटूक टाकलंय एक बार. शेण वगैरे काढलंय, अजून नाही शेण पडलं. खायचं खायचं चाललंय त्यांचं, अजून खायचं चाललंय, तीच झालं नाही.
ते पाड गोळा करून टाकायचे एक बार हम्म ते खाली पडले टाकायचे गोळा करून,
दोन दोन तीन आहेत ती टाकावं लागते.
म्हणजे भरत नाही ते शेणाने.
चला तर लय कटाळा आला. आम्ही गेलो ते ज्वारी काढाय होय.
हा
सकाळ सकाळ गेल्या वेळाचं काम सकाळीच करून आलो होय.
मग काय आता उद्याच्या दिवस अजून एक बार जायचं.
सकाळी गेलतो आम्ही, कितीला गेलतो तरी साडेसात वाजले असतील.
पावणे आठला.
साडेसात पावणे आठला गेलतो. अकरा साडे अकरा वाजता महागारी आलो. त्यात मोबाईल राहिला घरीच, व्हिडिओ काढाय नाही टाकाय नाही. आलो जेवलो आणि तास दीड तास झोपलो. शुभ्रा आणि मी, शुभ्राचं पप्पा पण झोपलं, झोपल्याला उठलंच नाही तर. आणि मग आता उठल्यावर चहा पाणी गुरांना खायला वगैरे केलं. आईने सकाळपासून घरातलं केलं सगळं गुरांचं. लय काम घरी पण आहे का नाही हो.
हम्म
गुरांना खायला पाणी, भाकरी, परत अजून धुणं भांडी झाडून पसारा. शुभ्रा है शुभ्रा, शुभाला आंघोळ. हम्म आज आजीकडं काम होतं, पण ती सकाळ सकाळ गेलं म्हणून झालं ना. आता उद्याचे दिवस गेले की होईल होय.
हम्म
मग नुसतं काय आपली खुडून घरी आणायची ज् बाजरीची कणस, ज्वारीची सॉरी. झालं. आणि इतका कंटाळा आलाय का नाही, खूप म्हणजे खूप. झोपलेलो आताच उठलो. काल कापून घेतलेलो तरी हातमोजे वगैरे घालून गेलतो. ये शुभ्रा इकडं, शुभ्रा तो का तिथं या खेळते शुभ्रा. गुरांना म्हणलं एक बार वैरण टाकावं म्हणजे चकाचक झाडून छान अशी शेवग्याची शेंग आणली ती बनवायची. भाकरी तर सकाळच्या दोन तीन आहेत होय.
हा
भाकरी नाही भात, शेवग्याची शेंग, चहा एकदा आता केला पेलो. आणि आता नडले कशाचं माहिती का, शिडी नेली भाऊजींनी एका तिकडं पाठीमागं शिडी आहे. तर व्हिडिओ सोडायचा कसा काढून, म्हणून सकाळपासून व्हिडिओ राहिला काढायचा. तिकडं गेलो असतो, मोबाईल नेला असता, तो व्हिडिओ काढला असता. बायका आहेत तिकडं तीन आहेत, आप्पा आहेत. आम्ही साडे अकरा बारा वाजता दोन ह्याकडची त्याकडला पाती लावून आलो. भरपूर ज्वारी काढली सकाळ सकाळ जाऊन. ती ऊन नव्हतं सकाळ सकाळ, पण हात का कसं होतं ते. ह्या हाताला मेहंदी आहे. फोड येतात लगेच ज्वारी काढली की. कापूनच काढा आई म्हणल्या होत्या, पण कापून उरकत नव्हती, हात्या पाहिजे होता. आणि आमच्याकडे होता विळा, विळ्याने काय उरकत नव्हते म्हणून उपटूनच काढली.
आता झाली बऱ्यापैकी काढून खुडायची राहिली. काल गेलतो, काल बायांनी काढलेलं त्यांच्या मागचं खुडून, तो का ते ट्रॅक्टरवर वज आहे का तरी दोन बार टाकलंय, तेवढं वज आणलं होतं. आता ती खुडून ती सगळं आणायचं, टायली भरून कणसं आणायची, नंतर न टायली भरून मकवान, मकवान नाही काय म्हणते तो त्याला, कडबा काय वैरण नाही, तुम्ही मगाशी काय म्हणला कडबा का काय? हम्म. ज्वारीला काय म्हणते तर?
वैरणच म्हणते.
नाही नाही तुम्ही मगाशी काहीतरी टाक म्हणला की गुरांना वैरण, बाटूक बाटूक बाटूकच का? बाटूक म्हणतात बाटूक. मकाचं म्हणल्यावर मकवान, ज्वारीचं म्हणल्यावर बाटूक, आणि बाजरीचं सरमाड का सरमाड, असे बरंच नाव आहे तर वेगवेगळी सगळ्या ह्याला. शुभ्रा काय करते तू बाळा?
नाही.
काय चांदोबा कुठे आता नसतो बाळा, रात्री असतो चांदोबा. हम्म चांदोबा. चला मोबाईल मध्ये ऊन चमकलं ना तसं वाटतंय. इकडं बघ बाळा, आणि लय म्हणजे लय भकास पडले. शुभ्रा ही काय आहे माची का असं इतकं ऊन वाढलंय, कडकडून झालं. आता ज्वारी काढून आणायची, मग झालंच रानातलं काम. डायरेक्ट दोन तीन तीन महिने टाइम असेल अजून, दोन तीन महिन्यांनी डायरेक्ट कांदा काढायला, कांदा काढून घरी आणून सावलीला टाकायचा आणि मग काटत बसायचं. तर बाय सगळ्यांना कसा वाटला व्हिडिओ सांगा. शुभ्रा आहे इकडं पटांगणात खेळतीये, आता आला सोडता तर व्हिडिओ सोडते. जावा कुठं व्हिडिओ सोडा हे डोकं चलं नाही, म्हणजे रेंजच येत नाही इथं, त्याच्यामुळे नडतं. सीडी पण नाही वर चढून सोडायला, वर चढल्यावर मग जातो लवकर. आईचं चाललंय इकडं दळण करायचं. बाय केर तर इतका येतोय हो का, सगळ्या दारात केरच झालाय, सगळा झाडून काढावं लागेल. सकाळी सगळं झाडून काढलं होतं, सकाळी उठून चहा भाजी बनवली, झाडून काढलं आणि आंघोळ करून गेलतो. त्याच्यावर मग अशा आल्यावर आता खायला टाकलं.